हाय मैत्रिणींनो, आज आपण लहान बेबीच्या हातातले हँड ग्लोव्ज बनवूया. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे की उंची ही 5.5 घेतलेली आहे आणि रुंदीला 4 घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि एका साईडला मी अर्ध्या टीप मारून घेतलेला आहे 2 इंचापर्यंत, कारण की इथे मला फोल्ड करायचं आहे आणि ती फिनिशिंग पण दाखवायची आहे. याच्यामध्ये आपल्याला इलास्टिक टाकायचं आहे. थोडं वरती अर्धा ते पाव इंच सोडून अशी डबलची टीप मारून घ्यायची, तुम्ही बघू शकता. आणि खालून टीप ही पाव इंचावरती पण गोल शेपमध्ये मारून घ्यायची आहे. ते पूर्ण वरतीपर्यंत लॉक नाही करायचे, कारण की आपल्याला तिथे मध्ये इलास्टिक टाकायचं आहे, म्हणून मी अर्ध्यामध्येच लॉक केलेला आहे. आणि मग नंतर लहान बेबीच्या हाताप्रमाणे तुम्हाला जेवढं लागेल, जेवढं लूज लागेल, फिटिंग लागेल त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये इलास्टिक सोडून द्यायचं. तुम्ही बघू शकता हे मी इलास्टिक वापरलेलं आहे. तुम्ही पाव इंच इलास्टिक पण वापरू शकता. मी हे एकदम बारीक इलास्टिक वापरलेलं आहे. त्याच्यानंतरून तिथे पण टीप लॉक करून घ्यायची, तुम्ही बघा, म्हणजे आपलं ते इलास्टिक व्यवस्थित पॅक बसलं पाहिजे. आणि आता उलटून घ्यायचं आहे. तुम्हीसुद्धा अशाप्रमाणे हँड ग्लोव्ज, हँड सॉक्स बनवू शकतात लहान बेबीसाठी. कॉटनचे खूप छान होतात. आता ह्याच्यानंतर आपण लंगोट बनवायला घेऊ. तर हा लंगोटचा पूर्ण व्हिडिओ मी नंतर नक्की टाकेल. ह्याच्यामध्ये माझ्या मोबाईलमध्ये अर्धा शॉर्ट होता म्हणून मी हा सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. अशा छान छान व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी आणत राहील. फक्त तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you watching to my video. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. Thank you.